नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला अगदी सोपी आणि झटपट होणारी कोबीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कोबीची भाजी बनवण्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. पॅन आपला गरम झालेला आहे. आता यामध्ये मी 2 चमचे तेल घालते. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून जिरं घालून घेऊया आणि अर्धा टीस्पून राई घालूया. राई जिरं आपलं फुललं की आपण यामध्ये मिरच्या घालून घेऊया. गॅसची फ्लेम आपण लो करून घेऊया. आता यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालूया. इथे मी छोटा कांदा आणि एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता या कांद्यासोबतच मी कढीपत्ताही घालून घेते. कांदा आपला ब्राऊन झालेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो आपला सॉफ्ट झाला थोडासा की मग आपण हळद घालूया. गॅसची फ्लेम मी मीडियम करून घेते.
इथे आपला टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मी 1 टीस्पून हळद घालते. त्यासोबतच मी इथे चवीनुसार मीठ घालते. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, परतून घेऊया व्यवस्थित. गॅसची फ्लेम आपण लो करून घेऊया. माझ्याकडे मोठा गड्डा होता कोबीचा, त्यातला मी अर्धा गड्डा बारीक चिरून घेतलेला आहे. तो मी आपण आता यामध्ये घालून घेऊया. यामध्ये आपण सर्व कोबी घालून घेतलेला आहे. आता हा आपण व्यवस्थित असा सर्व मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. मी व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून वाफेवर आपण 5 ते 10 मिनटं हिला शिजून घेऊयात लो फ्लेमवरती. 3-4 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात खालीवर असं. ही भाजी करायला अगदी साधी आणि सोपी आहे आणि पटकन होते. चला आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवलेलं आहे. आता आपण 10 मिनिटांनी, 8 ते 10 मिनिटांनी परत चेक करूयात. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया.
आपली कोबीची भाजी इथे शिजलेली आहे व्यवस्थित. आता यामध्ये मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे थोडंसं आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, ती यामध्ये घालून घेऊयात आपण. हे पहा, छोटीशी वाटी मी इथे भरून खोबरं घेतलेलं आहे, नारळ, ओला नारळ किसून घेतलेला आहे. त्यावर आपण थोडंसं भुरभुरूया. त्यासोबतच कोथिंबीरही आपण वरून घालूया आणि हे पुन्हा आपण एकदा मिक्स करून घेऊया. ओलं खोबरं किसून टाकल्यामुळे या भाजीची टेस्ट एकदम मस्त लागते, एकदम छान लागते ही भाजी. व्यवस्थित आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आपली कोबीची भाजी इथे झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया, झाकण ठेवून.